जीवनात Glamour आणि आरोग्य यांच्यातील समतोल राखण्याच्या महत्त्वाबद्दल समाज जागरूकता निर्माण करण्यासाठी Proluxe वेलनेस अँड प्रॉडक्शनने Proluxe Gala the Glamowell extravaganza या कार्यक्रमाची घोषणा केली आहे. हा संपूर्ण कार्यक्रम नऊ ते पंचवीस ऑगस्ट या दरम्यान होणार आहे, अशी माहिती Proluxe प्रॉडक्शनच्या संस्थापक संचालिका आणि Missus Universe Tolerance doctor Prachiti Punde यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी Proluxe प्रॉडक्शनचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष उन्नीतन आणि महाव्यवस्थापक जयंत जाधव उपस्थित होते. डॉक्टर पुंडे म्हणाल्या, Proluxe ही एक जीवनशैली असून एक बहुअनुभव केंद्र जे जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये यशस्वी होण्यासाठी काय आवश्यक आहे ते प्रदान करते. या कार्यक्रमाअंतर्गत ग्लॅमवेल Wellness अवेअरनेस रॅली काढण्यात येणार आहे. सहा दिवस चालणारा हा कार्यक्रम नऊ ते चौदा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत शहरातील विविध ठिकाणी असेल. सोळा ते अठरा ऑगस्ट रोजी Proluxe प्रॉडक्शन डे साजरा करण्यात येईल. संध्याकाळी सहा ते आठ या दरम्यान Glamowell रॅली आणि टिकाऊ पोशाखांसह फॅशन रॅम्प शो समाविष्ट आहे. तसेच तेवीस ते पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा ते चार या वेळेत Proluxe Wellness डे साजरा करण्यात येईल. यामध्ये Wellness वर्कशॉप्स, स्पा ट्रीटमेंट्स आणि इंटरॲक्टिव्ह Wellness झोन उपलब्ध असतील, ज्यामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींचा समावेश असेल.
नमस्कार, मी doctor Prachiti Punde. By my profession मी एक डॉक्टर ॲनेस्थेटिस्ट आहे. बाय my passion me Missus Universe Tolerance twenty twenty one Missus India आहे आणि बाय my life purpose मी एक सर्टिफाईड लाईफ कोच आहे. दोन हजार सहापासनं मी पाच हजार क्लायंट केस स्टडीज करून आत्ता टूल्स बियॉन्ड मेडिटेशन आणि मेंटल हेल्थ आणलेले आहेत. म्हणजे तुम्ही होलिस्टिक Wellness, स्पिरिच्युअल Wellness ऐकलं असेल. आत्ता मी Glamowell Wellness आणून त्याचा पेटंट, कॉपीराईट, ट्रेडमार्क केला आहे. शिवाय एक कंपनी एस्टॅब्लिश केलेली आहे. I am the founder and director of Proluxe Wellness and Studio Private Limited. Baner में हमारा ऑफिस है दस हजार स्क्वेअर फीट का आणि या ऑफिसमध्ये पाच वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. नुकतंच दिल्लीमध्ये या कंपनीला वाजमे आणि एम एस एम ईनी on the World S M E Day आम्हाला बोलवलं होतं आणि मला त्याच्याबद्दल सन्मानित करून दहा मिनिटाचं प्रेझेंटेशन रॉयल फॅमिलीसमोर आपलं झालेलं आहे. त्याच संदर्भात Glamowell फिलॉसॉफीवर बेस्ड जे Proluxe multi experience premier company आहे, याचा मोठा कार्यक्रम Proluxe Gala the Glamowell Extravaganza, नऊ दिवसांचा असा हा कार्यक्रम आम्ही नियोजित केलेला आहे. लोकांना Glamowell काय आहे, त्याची गरज का आलेली आहे, वर्क लाईफ बॅलन्स कसा साधायचा, यासाठी आम्ही भव्य रॅली काढणार आहे. नऊ, दहा आणि अकरा ऑगस्टला, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवारी आम्ही रॅली काढणार आहे, जी एका कॉलेजमध्ये जाईल, मग कॉर्पोरेटमध्ये जाईल आणि हॉस्पिटलमध्ये जाईल. या रॅलीद्वारे कार्स, बसेस आणि बाईक्स असणार आहेत. अनेक संस्थांचे स्टुडंट्स, म्हणजे फिल्म करिअर करणारे स्टुडंट्स असतील, कॉलेजचे, फॅशन डिझायनिंग कॉलेजचे स्टुडंट्स, असे सगळे व्हॉलंटियर्स आहेत. त्याच्यानंतर सोळा, सतरा आणि अठरा तारखेला प्रोडक्शन्स डे असणार आहे. संध्याकाळी प्रोडक्शन्स डेची रॅली होणार आहे. ती रॅली वेगवेगळ्या ठिकाणी, एम जी रोड असेल, पॅव्हेलियन असेल, मॉल्स असतील किंवा मग आपलं बालेवाडी हाय स्ट्रीट असेल, इथे ती रॅली शांतीपूर्ण तरीकेने आम्ही करणार आहेत ग्लॅमोवेलचा प्रचार प्रसार करण्यासाठी. ह्या रॅली संपल्यानंतर पुढच्या फ्रायडे, सॅटर्डे, संडे तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑगस्टला प्रोलक्सचं जे दहा हजार स्क्वेअर फीटचं ऑफिस आहे तिथे नॅशनल आणि इंटरनॅशनल डेलिगेट्स जे दोन हजार सहापासून माझ्यासोबत आहेत असे सगळे लोक या तीन दिवसांमध्ये वेगवेगळ्या स्लॉट्समध्ये येणार आहेत. दुपारी बारा ते चार हा मोठा कार्यक्रम होणार आहे. पुण्याचे अनेक मान्यवर आपण या कार्यक्रमाला बोलवलेले आहेत आणि आता मोठा कार्यक्रम आपण सादर करणार आहोत, Proluxe Gala the Glamowell एक्स्ट्रावेगॅन्झा. मी तुम्हा सर्वांना आवाहन करते, निमंत्रित करते आणि विनंती करते की तुम्ही सगळेजण या Glamowell रॅलीमध्ये सहभागी व्हा आणि पुण्याचे जितके मान्यवर आहेत ते सगळेजण या ग्लॅमोवेलचा भारताद्वारे प्रचार प्रसार करण्यासाठी मला सहयोग द्या. मला पेटंट, कॉपीराईट, ट्रेडमार्क तर आहेच आहे. आमचा मोबाईल ॲप आहे Proluxe Wellness या नावाने, तो नक्की डाउनलोड करा. धन्यवाद.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.